जर मी तुम्हाला सांगितले की आपल्याकडे असा एक ट्रक आहे जो की कमी खर्चात वाहून नेतो जास्त भार आणि ट्रिपच्या शेवटी तुमच्या खिशात टाकतो जास्त नफा. टाटाने आता सिद्ध केलं की टाटाला मार्केटमध्ये तोडच नाही. टाटाने लॉन्च केला आहे त्याचा नवीन टाटा एल पी टी आठशे बारा. हा एक चार चाकी असल्यामुळे याला शहरामध्ये कोणताच प्रतिबंध नाही. त्यामुळे कितीही गर्दीची बाजारपेठ असू द्या, माल पोहोचवताना रे लवकरात लवकर. टाटा एल पी टी आठशे बारा मध्ये आहे एकशे पंचवीस एच पीचे पॉवरफुल इंजिन, त्याचबरोबर तीनशे साठ एन एमचा टॉर्क आणि चार एस पी सी आरचे कार्यक्षम इंजिन. ज्या ठिकाणी बांधकाम चालू आहे अशा ठिकाणी सिमेंटच्या पिशव्या पोहोचवणे होऊ दे किंवा पाण्याच्या बॉटल हॉटेल्सपर्यंत पोहोचवणे होऊ दे, आपण न थांबता न थकता या पिशव्या लगेच पोहोचू शकतो जलद गतीने. टाटा एल पी टी आठशे बारा मध्ये आहे तीनशे दहा एम एमचा बिग क्लच आणि स्मूथ गिअर शिफ्टर, ज्यामुळे आपला प्रवास होणार आहे सुखकर आणि कमी रोलिंग रेजिस्टन्स असलेले टायर्स, त्यामुळे लॉंग वेला आपल्याला मिळते जास्तीत जास्त मायलेज. जास्तीत जास्त व्हेंटिलेशन असल्यामुळे उन्हाळ्यातील आपला प्रवास होतो सुखकर. टाटा एल पी टी आठशे बारा मध्ये असणार आहे स्वतंत्र फ्रंट अँड रिअर सर्किट आणि त्याचबरोबर स्प्लिट टाईप एअर टँक. हा आपल्याला प्रदान करतो हेवी ड्युटी शॉक ॲब्झॉर्बर्स, त्याचबरोबर parabolic front spring, driver plus दोन माणसांची बैठक व्यवस्था, पाच ton payload capacity. Tata L P T आठशे बारा सोबत करा खर्च कमी बट नफा अधिक आणि तुमची प्रत्येक ट्रिप करा फायदेशीर.